अंबाजोगाई नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. अंबाजोगाई शहरातील तमाम बहादर मतदारांचे, सर्व जनतेचे मनपूर्वक आभार, आभार, आभार. आपला नंदकिशोर मुंदडा, नगराध्यक्ष, नगर परिषद अंबाजोगाई.
मी पराभव केला, कुणाचा केला नाही, हे अंबेजोगाईतल्या मतदारांनी निर्णय दिलेला आहे. कारण मी कुणाचा पराभव करण्या एवढा मी मोठा नाही. माझ्या सहकाऱ्यांनी मेहनत केली, आमदार नमिता मुंदडा, अक्षय मुंदडांनी मेहनत केली. माझे नेते माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा आशीर्वाद असेल, आमच्या नेते आदरणीय पंकजाताईंचा आशीर्वाद असेल आणि सर्वांच्या आशीर्वादानं आणि आमच्या सहकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीनं आणि मतदारांच्या आशीर्वादानं हा पराभव झालेला आहे समोरच्याचा. मी एक व्यक्ती काहीच करू शकत नाही आणि राहिलेली कामं भविष्यात आपल्याला येणाऱ्या 5 वर्षात करायची आहेत. माझा सुखदुःखात, लग्न कार्य, सुख दुःख, लहान मोठ्या गोष्टीमध्ये, विकासात्मक कामामध्ये लोकांशी संपर्क हा 35 वर्ष झाला कायमचा आहे. हाच संपर्क मी निवडणुकीमध्ये परत केला आणि लोकांना म्हणलं, मी कायम तुमच्यावर आहे, मला एक संधी द्या आणि लोकांनी दिली, एवढाच विषय आहे. समोरच्या पार्टींचं, आमची इथं पार्टी गेली 15-20 वर्ष झाली, एकच पार्टी आहे. आमच्या घरातलं कोणी उभं टाकलं निर्णय हा मान्य करावा लागतो.
पर्यंत मोठी चुरस.
माझ्या सहकाऱ्यांनी मेहनत केली, आमदार नमिता मुंदडा, अक्षय मुंदडांनी मेहनत केली. माझे नेते माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा आशीर्वाद असेल, आमच्या नेते आदरणीय पंकजाताईंचा आशीर्वाद असेल आणि आता महत्त्वाचे विषय तर आमदार नमिता मुंदडांनी सोडविलेत, पण जसजसं आता काही गोष्टी समोर येतील त्यावेळेस आमच्या नेतृत्वाशी चर्चा करून आम्ही टप्प्याटप्प्यानं अंबेजोगाईला एक मॉडेल शहर, नुसतं विकासात्मक नाही तर शांती, सर्व समाजामधला सलोखा, शांत आणि आनंदी राहणं, मला वाटतं हा सुद्धा विकासाचा मोठा. आम्हाला काम करण्याची संधी आपण दिली त्याबद्दल आभार. आणि जिथं आम्ही चांगलं काम करू तिथं पाठीवर थाप द्यावी आणि जिथं कुठं आम्ही चुकू, कमी पडू तर आम्हाला आठवणीनं फोनवर प्रत्यक्ष भेटून सांगावं, ज्याच्यामुळं आम्हाला आमच्या चुका दुरुस्त करता याव्या आणि चुका होऊ नये इतकं चांगलं काम करायची संधी द्यावी. मला वाटतं अंबेजोगाई शहराच्या हृदयामध्ये मुंदडा परिवाराचं नाव हे कायम राहील ह्या दृष्टीनं आम्ही काम करू.
अंबाजोगाई नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा उर्फ काकाजी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रदीप ठोंबरे, यश कन्स्ट्रक्शन कंपनी.
अंबाजोगाई नगर परिषदेची नुकतीच सार्वत्रिक निवडणूक पार पडली. वार्ड क्रमांक 1मध्ये माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांचे पुत्र संकेत मोदी उमेदवार उभे होते. त्यांच्याविरुद्ध निवडणूक लढवण्यास सुरुवातीला कोणीही तयार नव्हते. युवा नेते अक्षय मुंदडा यांनी विचारपूर्वक निर्णय घेत अनेक वर्षापासून ग्राउंड लेवलवर काम करत असलेले ॲडव्होकेट किरण भालेकर यांना उमेदवारी संदर्भात विचारणा केली. भालेकर यांनी कोणाची उमेदवारी मिळो अथवा न मिळो, निवडणूक लढवण्याचा यापूर्वीच निश्चय केला होता. या निर्णयाला अक्षय मुंदडा यांच्या नेतृत्वाची साथ मिळाली. विशेष म्हणजे किरण भालेकर यांचे वडील व नूतन नगराध्यक्ष नंदुशेठ मुंदडा यांचे जुनेच मैत्रीचे संबंध होते. अत्यंत सामान्य कुटुंबातील असणाऱ्या भालेकर यांना उमेदवारी मुंदडा यांनी दिली. मतदाराची साथ, नेतृत्वाचे सक्षम पाठबळ यामुळे आपला विजय झाला असल्याचे नवनिर्वाचित नगरसेवक ॲडव्होकेट किरण भालेकर यांनी सांगितले.